जय हिंद मित्रांनो, स्वागत यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जी काही टेट परीक्षा सध्या झाली होती त्या टेट परीक्षेचा निकालाबाबत बघा सर्व उमेदवारांना उत्सुकता या ठिकाणी लागलेली आहे. परंतु निकालाच्या अनुषंगाने आजच्या घडीला जर आपण विचार केला तर परीक्षा होऊन आजच्या दिवसाला या ठिकाणी 46 ते 47 दिवस इथं झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही कारण म्हटलं जात होतं की ते APR उमेदवारांसंदर्भात बघा कारण होतं, कारण APR उमेदवारांची संख्या देखील परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या प्रविष्ट झाली होती आणि त्यांचा जो काही निकाल आहे तर तो निकाल MSc पुण्याला सध्या सादर करण्याच्या अनुषंगाने ज्या सूचना आहेत तर त्या सूचना देखील देण्यात आल्या होत्या. तर बहुतांशी जे काही आजच्या घडीला देखील सध्या बघा आजच्या दिवसाला जे सध्या उमेदवार अभियोग्यताधारक आपली टीम त्या ठिकाणी गेली होती MSc पुणेला, तर त्या ठिकाणी जी काही उत्तरं मिळालेली आहे TAIT 3 result संदर्भात, तर ती उत्तरं नेमकी काय देण्यात आली, नेमका रिझल्ट कधी त्या ठिकाणी लागणार आहे आणि जो रिझल्ट आहे तर त्या रिझल्ट संदर्भात सध्याची स्थिती काय आहे, तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती सध्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आपण मागच्या अनेक दिवसापासून जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा देखील सध्या बघा करत आहोत. तसंच जे सोशल मीडियाच्या माध्यमातून रविवारला जो ट्विटर ट्रेंड सध्या बघा ठेवण्यात आला होता सर्व अभियोग्यता धारकांच्या वतीने, तर त्याच्यामध्ये देखील बराचसा जो काही प्रतिसाद आहे तर तो प्रतिसाद बघा सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि सोशल मीडियावर जी काही बातमी आहे रिझल्ट संदर्भात तर ती सध्या व्हायरल होत होती. तसंच बघा ह्या ठिकाणी जे काही परीक्षा परिषदेच्या वतीने आजच्या पेपराला देखील जी बातमी आलेली आहे तर ती बातमी ह्या ठिकाणी राज्यातील शिक्षक अभियोग्यता चाचणी निकाल लवकरच अशा पद्धतीने सध्या बघा बातमी देखील ह्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही आयुक्त महोदय आहे तर आयुक्त महोदयांनी परत बघा जे काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट सध्या इथं देण्यात आलेलं आहे की ह्याच्यामध्ये जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या लवकरच जाहीर करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला त्या ठिकाणी जी काही अभियोग्यता धारकांची टीम गेली होती तर जो रिझल्ट आहे तर त्या रिझल्ट संदर्भात जी सध्या स्थिती नेमकी काय आहे तर तिथं जी माहिती मिळते की सध्या रिझल्ट संदर्भात सर्वात महत्त्वाचा जो काही अडथळा होता रिझल्ट लावण्याचा अनुषंगाने तर तो म्हणजे जे APR उमेदवार होते तर APR उमेदवारांचं सध्या जो डेटा आहे तर तो डेटा त्या ठिकाणी आलेला नव्हता, बरोबर. आणि आत्ताच्या घडीला सध्या जवळपास जे काही अभियोग्यताधारकांनी जे APR उमेदवार होते तर त्यांनी आपापले मार्कशीट आहे तर ते मार्कशीट मागच्या ह्या ठिकाणी जवळपास 21 तारखेपासून जे सध्या बघा पाठवण्याचं काम आहे तर ते सर्वात जास्त या ठिकाणी झालेलं आहे आणि मार्कशीट आहे तर ते जवळपास सध्या पोहोचलेलं आहे. तर प्राथमिक स्वरूपात सध्या MSc पुणेच्या वतीने IBPS कडनं जे काही रिझल्ट संदर्भात जो प्राथमिक प्रस्ताव आहे तर तो सध्या बघा त्या ठिकाणी पाठवण्यात आला आहे. त्याच्यामध्ये जी काही माहिती आहे, APR उमेदवार नेमके किती आहे, कोणाची त्या ठिकाणी APR उमेदवारांचं नाव आहे, त्यांचे मार्कशीट असेल किंवा त्यांचं जे काही संपूर्ण माहिती असेल तर ती माहिती सध्या IBPS कंपनीला MSc पुणेकडनं कळवण्यात आली आहे. अशा पद्धतीने तिथं उत्तरं सध्या बघा मिळालेली आहे. आता जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्टला अजून किती वेळ तिथे त्या ठिकाणी बघा लागू शकतो, तर त्या अनुषंगाने अशी माहिती मिळते की जी काही रिझल्ट आहे तर तो रिझल्टला हा जो सध्या संपूर्ण कार्यवाही होण्यासाठी IBPSकडनं संपूर्ण आठवडा जो आहे तर तो आठवडा इथं बघा लागू शकतो आणि रिझल्ट नेमका कधी लागेल अशा पद्धतीने सध्या बघा त्या ठिकाणी विचारणा केली असता आयुक्त कार्यालयाच्या वतीने जी माहिती मिळते की रिझल्ट जो आहे जास्तीत जास्त आपल्याला नेक्स्ट वीकमध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार अशा ह्या ठिकाणी 3 दिवसामध्ये कधीही सध्या प्रसिद्ध होऊ शकतो. कारण IBPSकडनं लवकरात लवकर जी काही APR उमेदवार असेल आणि जे सर्वसाधारण उमेदवारांचं शॉर्टलिस्ट होऊन जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या बघा नॉर्मलायझेशन होऊन सध्या IBPSकडनं MSc पुणेला सुपूर्द होणार आणि ज्या पद्धतीने रिझल्ट सध्या आला त्या क्षणी MSc पुणेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जो काही रिझल्ट असेल तर तो रिझल्ट सध्या प्रसिद्ध करण्यात येईल. अशा पद्धतीने देखील जी माहिती आहे तर ती माहिती सध्या मिळालेली आहे. तर आता इथं जे काही बरेचसे सध्या बघा पाठपुरावा देखील होता, सोशल मीडियावर ट्विटर ट्रेंड देखील होता, तसंच वेगवेगळ्या संस्था किंवा ज्या काही संघटना आहे तर त्यांनी देखील टेट परीक्षेसंदर्भात जो काही पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा देखील केलेला होता. तर त्याचं नक्कीच ह्या ठिकाणी जे काही फळ आहे तर ते फळ सध्या आपल्याला मिळणार आहे. कारण ह्याच्यामध्ये tait result जो आहे तर त्या टेट रिझल्टवर संपूर्ण जे काही 2 लाख प्लस उमेदवार आहे तर त्यांचं एक प्रकारे भवितव्य सध्या बघा अटकलेलं आहे. कारण मार्क जे आहे तर ते मार्क कोणाला किती मिळतात ह्या संदर्भात बघा प्रत्येकाला उत्सुकता सध्या असणार आहे आणि असायलाच पाहिजे स्वतःला जे काही मार्क असेल, कारण हे मार्क तुमचं संपूर्ण जे काही पुढचं भविष्य आहे तर ते भविष्य ठरवणार आहे. कारण शिक्षक भरतीमध्ये 2 लाख प्लस जे काही उमेदवार आहे, उमेदवारांनी परीक्षा दिली तर आपल्याला माहिती आहे की संपूर्ण 2 लाख उमेदवारांना त्या ठिकाणी जे काही नोकरी असेल तर ती नोकरी सध्या मिळू शकत नाही. तर त्याच्यामध्ये ज्या वेकेन्सी आपल्याला माहिती आहे की वेकेन्सी ज्या पद्धतीने 2022ला वेकेन्सी आल्या होत्या तर तेवढ्या तरी वेकेन्सी सध्या 2025मध्ये येण्यासाठी जे काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर ते रद्द होणे देखील काळाची गरज आहे. आणि त्या अनुषंगाने कालच्या दिवसाला जी काही हेरिंग आहे नवीन संच मान्यता धोरणाच्या निकषाच्या अनुषंगाने तर ती देखील न्यायालयीन जो लढा आहे तर तो सध्या ज्या शिक्षक संघटना सध्या करत आहे तर त्या अनुषंगाने देखील जी काही महत्त्वाची अपडेट असेल तर ती आपल्याला नक्कीच बघा पुढे भविष्यात पाहायला मिळणार आहे. तर सध्या रिझल्ट संदर्भात बऱ्याचशा उमेदवारांचं जे काही रोज रोज विचारणं त्या ठिकाणी करत होते का सध्या काय माहिती मिळत आहे, तर आजच्या दिवसाला जी काही आयुक्त कार्यालयाच्या वतीने जी माहिती सध्या तिथं जाऊन मिळालेली आहे तर ती अशा पद्धतीने होती. तर रिझल्ट जो आहे तर तो जास्तीत जास्त आपल्याला पुढच्या वीकमध्ये जवळपास सोमवार मंगळवार ह्या जे काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला नक्कीच ह्या ठिकाणी बघा मिळू शकतो. तर जो काही काउंटडाऊन असेल तो काउंटडाऊन आपण सोमवारपासून तुम्ही पकडू शकतात, कारण रिझल्ट संदर्भात जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही आता लवकरात लवकर होणार आहे. तर सध्या तरी जे काही रिझल्ट संदर्भात इतर जे काही प्रेशर असेल तर ते प्रेशर सध्या या ठिकाणी अधिकारी वर्गांना देखील सध्या बघा आहे का रिझल्ट जो आहे तर तो कशा पद्धतीने लवकरात लवकर सध्या बघा लावण्यात येईल, तर त्या अनुषंगाने जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न देखील सध्या सुरू आहे. तर ज्या उमेदवारांचं सध्या बघा अजून देखील तुमचा रिझल्ट जर सध्या त्या ठिकाणी होल्ड होणार नाही तर त्या अनुषंगाने तुमचे मार्कशीट जे असेल, जे APR उमेदवार आहे तर त्यांनी लवकरात लवकर सध्या बघा मार्कशीट आहे तर ते तुमचे अजूनही ज्या उमेदवारांचं बाकी असेल तर त्यांनी नक्कीच लवकरात लवकर त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयाला सेंड करा, जेणेकरून तुमचा रिझल्ट देखील होल्ड होणार नाही. तरी देखील जी काही प्राथमिक माहिती आहे तर ती प्राथमिक माहिती सध्या बघा जो प्रस्ताव आहे तर तो प्रस्ताव IBPSला रिझल्टच्या अनुषंगाने पाठवण्यात आलेला आहे. आता त्याच्यामध्ये बरेचसे जे काही फिल्टर होऊन जे काही अपडेट असेल तर ती अपडेट करून सध्या जो काही रिझल्ट असेल तर तो रिझल्ट IBPSकडनं MSCला सुपूर्द करण्यात येईल आणि लवकरात लवकर रिझल्ट जो असेल तर तो आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला सध्या मिळणार आहे. तर ही सध्या आजची जी काही महत्त्वाची ही अपडेट होती रिझल्ट संदर्भात, कारण बरेचसे उमेदवार विचारणा करत होते रिझल्टचं नेमकं काय सध्या स्थिती चालू आहे. तर सध्या तरी या ठिकाणी IBPSला प्राथमिक स्वरूपात जो प्रस्ताव आहे रिझल्ट बाबतीत तो सध्या पाठवण्यात आलेला आहे. आता IBPSकडनं लवकरात लवकर रिझल्ट सध्या प्राप्त होईल आणि त्या क्षणी रिझल्ट जो असेल तर त्या रिझल्टचं डिस्प्ले सध्या MSc पुणेच्या वतीने करण्यात येईल. तर अजून ह्या ठिकाणी आत्ताचं जे काही वीक आहे हा वीक सध्या महत्त्वाचा असणार आहे. तर पुढील जशी अपडेट येईल तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी रिझल्टच्या ह्या ठिकाणी अनुषंगाने ही जी एक महत्त्वाची अपडेट आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर काही तुमच्या कमेंट असतील कमेंट नक्की करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.